नकाशात ताजमहाल कुठे आहे असं विचारलं तर सेंट पीटर्सबर्गमधला ग्राहम वेगळं उत्तर देईल, किंबर्लेमधली कात्या आणखी वेगळं आणि टोकियोमधली मिचिको तिसरंच काहीतरी सांगेल. प्रत्येकासाठी दिशा वेगळी असते, नाही का?
अगदी.
मग पृथ्वीवर एखादं ठिकाण अगदी अचूकपणे कसं सांगायचं, हा प्रश्न आहे. आजच्या आपल्या चर्चेत आपण याच प्रश्नाचा अम, जरा वेध घेऊया. आपल्या समोर जी माहिती आहे त्याच्या आधारे पृथ्वीवर स्थान कसं निश्चित करतात ते समजून घेऊ. चला तर मग.
बरोबर आहे. फक्त दिशा सांगून नाही चालणार, कारण पृथ्वी म्हणजे खू खूप मोठी आहे. तिचा पूर्व पश्चिम व्यास जवळपास बारा हजार सातशे छप्पन्न किलोमीटर आहे आणि उत्तर दक्षिण तो आहे बारा हजार सातशे चौदा किलोमीटर.
बापरे, खूपच मोठी.
हो, आणि तिचा पृष्ठभाग पण किती गुंतागुंतीचा आहे. समुद्र, जमीन, डोंगरदऱ्या यावर काही आपण प्रत्यक्ष रेषा नाही काढू शकत. म्हणूनच पृथ्वीची प्रतिकृती म्हणजे आपला पृथ्वीगोल तो वापरला जातो आणि त्यावर काल्पनिक रेषांच्या मदतीने स्थाननिश्चितीची एक पद्धत म्हणजे एक सिस्टम विकसित केली आहे.
अच्छा, सुरुवात करूया त्या आडव्या रेषांपासून. काय म्हणतात त्यांना, अक्षवृत्त?
हो, अक्षवृत्त, लॅटिट्यूड्स.
हम्म ह्या काय आहेत नक्की आणि कशा ठरवतात? विषुववृत्त म्हणजे शून्य अंश अक्षवृत्त हे मला माहीत आहे. ते पृथ्वीला बरोबर उत्तर आणि दक्षिण अशा दोन भागांमध्ये वाटतं.
अगदी बरोबर.
आणि ही वर्तुळं एकमेकांना समांतर असतात, पण ध्रुवाकडे जाताना लहान होत जातात, असं काहीसं?
परफेक्ट, अगदी बरोबर. विषुववृत्त हे सगळ्यात मोठं वर्तुळ आणि जसं जसं आपण उत्तर किंवा दक्षिण ध्रुवाकडे जाऊ तसतशी ही वर्तुळं लहान लहान होत जातात. अगदी ध्रुवांवर फक्त एक बिंदू उरतो.
अच्छा.
याचं कारण आहे कोणीय अंतर, म्हणजे अँग्युलर डिस्टन्स. पृथ्वीच्या केंद्रापासून विषुववृत्ताच्या पातळीशी म्हणजे प्लेनशी केलेला कोन मोजून हे ठरवतात. या कोणाच्या मापाला अक्षांश म्हणजे लॅटिट्यूड म्हणतात, जे अंशांमध्ये मोजतात.
अंशांमध्ये.
हो, आणि ते ठिकाण नक्की कोणत्या गोलार्धात आहे, उत्तर की दक्षिण, हे सांगावं लागतं. जसं तीस अंश उत्तर किंवा पन्नास अंश दक्षिण.
हे महत्वाचं आहे.
हो, आणि इथे एक गंमत आहे. कोणत्याही दोन लागून नसलेल्या अक्षवृत्तांमधलं जमिनीवरचं अंतर आहे ना, ते साधारणपणे एकशे अकरा किलोमीटर, म्हणजे जवळजवळ सारखं असतं.
हां. अरे वा, एकशे अकरा किलोमीटर म्हणजे मुंबई पुणे अंतर जवळजवळ.
हो की नाही?
बरं, हे झालं आडव्या रेषांबद्दल ज्या उत्तर दक्षिण स्थान ठरवतात. पण पूर्व पश्चिम स्थान कसं ठरवायचं? त्यासाठी उभ्या रेषा आहेत ना, रेखावृत्त?
हो, रेखावृत्त, लॉन्जिट्यूड्स.
त्या उत्तर ध्रुवापासून दक्षिण ध्रुवापर्यंत जातात. इथे पण एक शून्य डिग्री रेषा आहे, मूळ रेखावृत्त म्हणतात तिला.
बरोबर, प्राईम मेरिडियन.
पण मला सांगा, ह्या अक्षवृत्तांसारख्या समांतर नसतात आणि लहान मोठ्या पण होत नाहीत. मग फरक काय नेमका?
बरोबर ओळखलत. रेखावृत्त ही अर्धवर्तुळ असतात आणि सगळी समान लांबीची असतात.
ती उत्तर आणि दक्षिण ध्रुवांवर एकत्र येतात.
अच्छा, एकत्र येतात.
हो, मूळ रेखावृत्तापासून पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे असलेलं जे कोणीय अंतर आहे त्याला रेखांश म्हणतात.
लॉन्जिट्यूड.
हो, हे सुद्धा अंशांमध्येच मोजतात. उदाहरणार्थ पंचवीस अंश पूर्व किंवा एकशे पस्तीस अंश पश्चिम.
ओके.
आता तुम्ही जो फरक विचारलात ना, त्याचं कारण म्हणजे पृथ्वीचा गोल आकार. अक्षवृत्त समांतर राहतात, पण रेखावृत्त ध्रुवांवर एकत्र येत असल्यामुळे त्यांच्यामधलं अंतर बदलत जातं.
हम्म.
हे अंतर विषुववृत्तावर सर्वात जास्त असतं, म्हणजे जवळपास तेच एकशे अकरा किलोमीटर.
परत एकशे अकरा.
हो, पण ध्रुवांकडे जाताना ते कमी होत होत शून्य होतं.
अच्छा, म्हणजे अक्षवृत्त आणि रेखावृत्त दोन्ही हवं अचूक जागेसाठी.
अगदी, दोन्ही हवं. आणि अजून जास्त अचूकतेसाठी अंश, मिनिटं आणि सेकंदही एककं वापरतात. एक अंश म्हणजे साठ मिनिटं आणि एक मिनिट म्हणजे साठ सेकंद.
बापरे, खूपच डिटेलमध्ये जात आहे.
हो तर.
तर मग या अक्षवृत्त आणि रेखावृत्तांच्या एकमेकांना छेदण्यामुळे पृथ्वीवर एक अ, एक जाळी तयार होते, बरोबर?
अगदी, एक काल्पनिक जाळी.
मग याच जाळीमुळे आपल्याला नक्की पत्ता मिळतो का?
अगदी बरोबर. याच जाळ्याला वृत्तजाळी म्हणतात, ग्रॅटिक्यूल. आणि याच वृत्तजाळीमुळे पृथ्वीवरच्या कोणत्याही ठिकाणाचं अगदी अचूक स्थान, म्हणजे जणू काही त्याचा ग्लोबल ॲड्रेस, तो आपल्याला मिळतो.
खरे. विचार करा, आज आपण जे सहज वापरतो G I S, G P S, Google Maps, इतकंच काय, आपली भारतीय नाविक प्रणाली आहे, नाविक, ती सुद्धा याच अ, मूलभूत कल्पनेवर आधारलेली आहे.
हो हो. हो, नाविक.
या वृत्तजाळीशिवाय हे शक्यच झालं नसतं.
खरंच आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर ही अक्षवृत्त आणि रेखावृत्तांची प्रणाली नसती तर आज जगात कुठेही पोचणं किंवा कोणतंही ठिकाण शोधणं किती किती कठीण झालं असतं.
अगदी, कल्पनाच करवत नाही. आणि हे सगळं पाहिल्यावर एक विचार येतो मनात की या इतक्या अचूक जागतिक स्थान निश्चिती प्रणालीमुळे आणि त्यावर अवलंबून असलेल्या जीपीएस सारख्या तंत्रज्ञानामुळे जागा आणि अंतर याबद्दलची आपली जी नैसर्गिक समज होती, अनुभवातून आलेली.
हम्म. हो, ती आता कशी बदलली असेल नाही, विशेषतः त्या जुन्या काळाच्या तुलनेत, जेव्हा दिशा आणि अंतर हे फक्त अंदाजाने, अनुभवानेच कळायचे.